मनपा सफाई कर्मचारी यांच्या विविध मागण्यांचा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्गी लावतील. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सफाई कर्मचाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेतली. महानगर सफाई कर्मचारी संघ यांचा बेमुदत धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस. सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीचा 8 दिवसात निर्णय होण्याचे आश्वासन. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या सोबत बैठक. महानगर सफाई कर्मचारी यांना न्याय देण्यात यावे म्हणून सर्व पक्षीय एकत्र येऊन या कर्मचाऱ्यांना शासनाकडून न्याय मिळवून देतील अशी भावना आज दिसून येते आहे. रवींद्र जाधव, कल्याण.
कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय, त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे. त्यांची मागणी आहे. मला वाटतं 400-450 कर्मचारी या 27 गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत. ते कोविडमध्ये पण काम केले, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत कशा पोहोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी शासनाकडे पाठवलेल्या आहेत. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या 27 गावांना नियमित, 27 गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक, शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, इथे सगळेच उपस्थित आहे, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय वेळ देतील त्यांच्या समोर सगळी वस्तुस्थिती ठेवू आणि या 27 गावातील कर्मचाऱ्यांना न्याय 100% माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. महानगरपालिका क्षेत्रामधील 27 गावातील अमृत योजनेचा पाठपुरावा असेल, रस्त्यांचे विषय असतील, सुशोभीकरणाचे विषय असतील, असे अनेक प्रकल्प जे सुरू आहेत किंवा आता सुरू करायचे आहेत, ज्याच्यासाठी शासनाकडे पण पाठपुरावा करावा लागणार आहे. त्या सगळ्या गोष्टींचा जसा नेहमी आढावा घेत असतो तसा आजही आढावा घेण्यासाठी या महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण डोंबिवली, कल्याण वेस्ट असेल, वेगवेगळ्या समस्या आहेत, नगरसेवकांच्या आहेत समस्या, त्या समस्या घेऊन आज पालिका आयुक्तांची भेट इथे घेणार आहे.
2015ला 27 गावांचं समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे. जेव्हा ते ग्रामपंचायतमध्ये काम करत होते तेव्हा किमान वेतन जे होतं त्याच्यावर त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे.
आज 18 कामगार मृत्यू झालेले आहेत, काही रिटायरमेंट झालेले आहेत, त्यांची पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्या प्रकारचं त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाही. त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते, त्यांनी काम केलं नसतं, अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारखे आजार झाले असते. त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा पण झपाट्याने त्या आजाराने मृत्युमुखी झाले असते. पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं, पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही, त्या लोकांना परमनंट केलेलं नाही, त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतनवाढ व्हायला हवी त्या पद्धतीने होत नाही. जर आपण आज दक्षता घेतली नाही या गोष्टीची तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल. मी कामगारांच्या वतीने, आमच्या संघटनेच्या वतीने या महानगरपालिकेला आव्हान देतो, त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर यांना न्याय दिला नाही तर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही. अक्षरशः सगळ्या महापालिकेला या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल. त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या, नाहीतर ह्याचा परिणाम जे काय होईल ते भोगावे लागतील आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल. त्यामुळे आम्हाला अजून अग्रसर करू नका, आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका, लवकरात लवकर निर्णय द्या.
कामगार.